मध्य रेल्वेच्या प्रवाशांसाठी मोठी बातमी आहे. आज मध्य रेल्वेकडून विशेष पॉवर ब्लॉक घेण्यात येतोय. नेरळ ते खोपोली दरम्यान अकरा वीस ते एक वाजेपर्यंत लोकल रद्द करण्यात आलेले आहे. सीएसएमटी ते कर्जत नेरळ दरम्यान लोकल धावणार नाहीयेत. आज मध्य रेल्वेकडून हा विशेष पॉवर ब्लॉक घेण्यात येत आहे. नेरळ ते खोपोली दरम्यान अकरा वीस ते एक वाजेपर्यंतच्या लोकल रद्द करण्यात येणार आहे. सीएसएमटी ते कर्जत नेरळ दरम्यान लोकल धावणार नाहीयेत याची प्रवाशांनी हे लक्षात घ्यायचं आहे आणि त्यानुसार आपला प्रवास करायचा आहे असं आवाहन रेल्वे प्रशासनाकडून करण्यात आलंय. आज मध्य रेल्वेकडून विशेष पॉवर ब्लॅक ब्लॉक घेण्यात येत आहे. दुरुस्तीच्या कामासाठी हा पॉवर ब्लॉक घेण्यात येतो आहे. नेरळ ते खोपोली दरम्यान अकरा वीस ते एक वाजेपर्यंत लोकल रद्द करण्यात आलेले आहे. सीएसएमटी ते कर्जत आणि नेरळ दरम्यान लोकल धावणार नाहीयेत, तर हे लक्षात घेऊनच आपला प्रवास नागरिकांनी करायचा आहे. मध्य रेल्वेच्या प्रवाशांसाठी ही मोठी बातमी आहे. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी चेतन किर्दत आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. चेतन, या संदर्भातली अधिकची माहिती.
जान्हवी, आज मध्य रेल्वेकडून विशेष पॉवर ब्लॉक जो आहे तो घेण्यात येत आहे आणि मध्य रेल्वेच्या नेरळ आणि खोपोली स्थानकादरम्यान खरं तर अकरा वाजून वीस मिनिटं ते एक वाजून पाच मिनिटं पर्यंत हा उपनगरीय सेवा ज्या आहेत त्या रद्द करण्यात आलेल्या आहेत.
जी
आणि मिळालेल्या माहितीनुसार छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल ते कर्जत आणि नेरळ ते छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल दरम्यान काही गाड्या ज्या आहेत त्या रद्द करण्यात आलेल्या आहेत. आपण जर पाहिलं तर छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल ते कर्जत दरम्यानच्या चार गाड्या आहेत आणि नेरळ ते छत्रपती शिवाजी दरम्यान टर्मिनल दरम्यानच्या चार गाड्या आहेत.
जी
अशा एकूण आठ गाड्या ज्या आहेत त्या सध्या रद्द करण्यात आलेल्या आहेत.
धन्यवाद चेतन दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.